श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमची सर्व चांगली इच्छा पूर्ण होत. यावर्षीची वटपौर्णिमा ही दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आहे. प्रत्येक महिलेने कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहा किंवा जर कुणी आपल्या कुलदेवीची खूप सेवा करत असेल तर कुलदेवीचं नाव देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. वटपौर्णिमा का साजरी करतात? तर आपल्या पतीचं प्राण परत मिळवण्याकरता सावित्रीने सत्यवानाचे प्राण हे यमराजाला आपल्या भक्तीने तिने प्रसन्न केले व त्याचप्रमाणे आपल्या पतीला जिवंत केले किंवा त्यांचे प्राण परत आणले. त्यावेळी ज्या झाडाखाली सावित्री होती ती ते झाड होतं वडाचं. त्या वडाच्या झाडाची खूप भक्तीने आणि मनापासून तिने पूजा केली, अर्चना केली. त्यामुळे आपण सर्व सौभाग्यवती महिला वडाच्या झाडाची पूजा ही ज्येष्ठ पौर्णिमेला करत असतो. तिला आप आपण वटपौर्णिमा असे म्हणतो. वडाचे झाड म्हणजे देवतुल्य असे झाड आहे. वडाच्या मुळाशी विष्णू, ब्रह्मा आणि महेश म्हणजेच शिव विराजमान आहेत. वटपौर्णिमेच्या दिवशी लवकर उठून आपल्या सर्व महिलांना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद मिक्स करून त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला देवघरातील देवांची ही विधिवत पूजा करायची आहे. देवघरातील देवांची पूजा ही विधिवत विधिवत पूजा केल्यानंतर वटपौर्णिमा ही वार मंगळवार दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आलेले आहे. मंगळवार हा कुलदेवतेचा वार आहे. त्या दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. त्यानंतर तुम्ही महालक्ष्मीची विधिवत पूजा करू शकता आणि ओ आपल्याला महालक्ष्मीची ओटी देखील भरायची आहे, कुलदेवीची ओटी देखील आपल्याला भरायची आहे आणि त्यानंतर आपल्याला तुळशीची देखील ओटी भरायची आहे. ओटी भरत असताना तांदूळ किव आणि आंबा यांनी आपल्याला कुलदेवीची कुलदेवीची ओटी भरायची आहे. उद्या वटवृक्षाची पूजा, त्या ठिकाणचे पडलेले प वडाचं पान याला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, वटवृक्षाच्या झाडाखाली पानं पडलेली असतात. मग ते पान तुम्ही जर पडलेलं असेल तर तुम्ही घेऊन या, जर पान पडलेलं नसेल तर वट वडाच्या झाडाला प्रार्थना करा की मला तुझ्या झाडाचं एक पान हवं आहे आणि ते पान मी परत तुलाच परत करणार आहे, असं म्हणून ते वडाचं झाडाचं पान तुम्ही तोडून आणायचं आहे. पण शक्यतो वडाच्या झाडाखाली पान पडलेले असतात, होता होईल वडाच्या झाडाखाली पडलेलं पानच तुम्ही घेऊन या. ते पान घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर ते पान आपल्याला पाण्याने स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर ते पान स्वच्छ झाल्यानंतर त्याला चांगलं कोरडं पुसून घ्यायचं आणि त्या पानावर जो गुळगुळीत भाग आहे त्या पानावर तुमची इच्छा जी आहे ती तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या काय म्हणतात त्याला मापानुसार, हाईटनुसार, उंचीनुसार ज्याची इच्छा जी आहे ती इच्छा त्या व्यक्तीची इच्छानुसार त्या आपल्याला त्याची त्याच्या उंचीनुसार त्याची त्याचं माप घ्यायचं आहे त्या आणि ते माप आपल्याला पांढऱ्या दोऱ्याने घ्यायचं आहे. आणि त्या दोऱ्यानंतर त्या दोऱ्याने घेतल्यानंतर तो धागा घेऊन तो त्या पानाभोवती गुंडाळायचा आहे. आणि ते झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणाहून ते वृक्षाच्या ज्या वृ वृक्षाच्या खालून म्हणजे ज्या वडाच्या खालून आपण ते पान आणलं आहे त्या ठिकाणी परत ते नेऊन ठेवायचं आहे. आणि ते पान ते पान लिहून ठेवल्यानंतर त्या वटवृक्षाला प्रार्थना करायची की मी जी इच्छा व्यक्त केली आहे ती इच्छा माझी पूर्ण होऊ दे. आणि त्याचबरोबर मंगळवार आहे, ज्येष्ठ पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी आपण कुलदेवीची सेवा करणार आहोत. तर आपण कुलदेवीची सेवा करणार नाही असं होणार नाही, त्यामुळे आपण कुलदेवीची सेवा करणं खूप अनिवार्य आहे. त्या दिवशी तुम्ही मंगल कलश देखील आपण भरू शकता. त्याचबरोबर कुलदेवीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठही आपण करायचा आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे, कुंकुमार्चन देखील आपल्याला करायचं आहे, त्याचबरोबर सत्यनारायणही आपल्याला करायचं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आपण पौर्णिमेला करतो त्या गोष्टी आपल्याला सर्वच ह्या ज्येष्ठ पौर्णिमेला करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही अकरा किंवा एकवीस लवंगाची माळ आपल्याला कुलदेवीला अर्पण करायची आहे. ती अर्पण करताना तुम्हाला काय करायचं आहे, एक पांढरा धागा घ्यायचा, त्याला हळद कुंकू पूर्ण असं लावून घ्यायचं, म्हणजे ते पूर्ण तयार करायचं त्याला, म्हणजे जे म्हणतो ना पिवळा दोरा लाल दोरा त्याप्रमाणे ते तयार करायचं. आणि त्याला अकरा एकवीस तुमच्या इच्छेनुसार अकरा एकवीस एकावन्न एकशे आठ असे लवंगा तुम्ही त्याला बांधायचे आणि त्याची एक माळ तयार करायची. माळ तयार केल्यानंतर ती तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायची आहेत. आणि लवंग ही आपल्या कुलदेवीला त्या संपूर्ण फुलासहित असलेल्या लवंगा, ते कुठल्याही प्रकारच्या अखंडित अशा लवंगा नाहीत, तर पूर्ण अशी फुलं असलेली लवंग आहे. ज्या त्या ठिकाणी ज्या वेळेला आपण तिला लवंगाची माळ अर्पण करणार आहोत त्यावेळेला आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं. हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. त्या ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. त्याचप्रमाणे आपण महालक्ष्मीला देखील अकरा एकवीस एकावन्न अशी लवंग किंवा वेलची उद्या आपल्या आपण अर्पण करायची आहे. ती लवंग किंवा वेलची आपण अर्पण करत असताना कुलदेवीचा मंत्र म्हणायचा किंवा ओम महालक्ष्मी नमः हा देखील मंत्र आपण म्हणू शकतो. आणि त्याचबरोबर उंबरठा लेपन प्रवेशद्वारावरही आपल्याला शुभ लाभ लाभ स्वास्तिक याचा देखील खूप महत्त्व आहे. उद्या मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि प्रवेशद्वारावरही शुभ लाभ स्वास्तिक याचा देखील खूप महत्त्व आहे. तर हे आपल्याला उद्या करायचं आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.